रात्री मी स्वप्नात सारं जग हिंडून आलो. रात्री मी स्वप्नात सारं जग हिंडून आलो आणि येऊन थांबलो कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणात. तिथे भेटला मला कोलंबस. म्हणाला, कुठून आलास पोरा? मी म्हणालो, भारतातून. कोलंबस म्हणाला, मग नीट सांग ना, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांच्या देशातून आलोय म्हणून. जा पोरा ग्रंथालयात, तिथं दिसेल तुला प्रत्येक विद्यार्थ्याच्या शोधक नजरेत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. मी ग्रंथालयाच्या दिशेनं चालत निघालो. नंतर भेटला मला एडिसन. नंतर भेटला मला एडिसन. एडिसन मला म्हणाला, मी विजेच्या दिव्याचा शोध लावला याचा मला सार्थ अभिमान आहे, कारण बाबासाहेबांच्या पुस्तकातल्या अक्षरांवर मी चमकत राहिलो आणि माझंही भाग्य उजळलं. मी झोपेतून जागा झालो आणि घरातल्या भिंतीवरच्या बाबासाहेबांच्या फोटोकडं एकटक पाहत राहिलो. भिंतीवरल्या बाबासाहेबांच्या फोटोकडं एकटक पाहत राहिलो.